आपला उमेदवार जिंकून आणण्यापेक्षा मराठा आरक्षणाला विरोध करणारे लक्षात ठेवा आणि त्यांना जोरदार पाडा, अशा पद्धतीचे हे शब्द आहेत मनोज दादा जरांगे पाटील यांचे. खरं तर मराठा समाजानं इच्छा दर्शवली होती की लोकसभेची ही निवडणूक मराठा बांधव लढणार, प्रत्येक जिल्ह्यातून मराठ्यांचा एक उमेदवार दिला जाणार आणि त्याच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाणार. परंतु मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलं की सध्या वेळ कमी आहे आणि त्याच्यामुळं विधानसभेला ही तयारी आपण करू शकतो, पण सध्या आपण हे सगळं करू शकत नाही. आपण मराठा आरक्षणाला विरोध करणारे जे उमेदवार आहेत त्यांना जोरदार पाडा, अशा पद्धतीचं मत मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलं होतं. आणि आता मतदान करण्यासाठी मनोज जरांगे पाटील जालन्यात अर्थात परभणी मतदारसंघात गेले असता त्या ठिकाणी मतदान झाल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटलांचे शब्द आहेत की मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला असं पाडा की त्याच्या पुढच्या पाच पिढ्या विचार केला पाहिजे उभं राहताना. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा सगळ्यात जास्त परिणाम बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बीडचं राजकारण तापलेलं आहे. मराठा ओबीसी अशा पद्धतीचं हे चित्र तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड लोकसभेच्या या मैदानात दोन नावं सध्या चर्चेत आहेत. एक म्हणजे बजरंग सोनवणे आणि पंकजाताई मुंडे. या दोन उमेदवारांमध्ये ही मोठी टक्कर असणार आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात झालेल्या लढ्याचा हा सगळ्यात जास्त परिणाम बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. त्या ठिकाणची ही टक्कर आता पाहण्यासारखी आहे. बजरंग बाप्पा सोनवणे हे मराठा उमेदवार आहेत आणि पंकजाताई मुंडे ओबीसी उमेदवार आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा स्थानिक राजकारण सध्या तापलेलं पाहायला मिळत आहे. मराठा ओबीसी अशा पद्धतीचं चित्र बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आणि मग आता नेमकं निवडून कोण येणार? बीड लोकसभेचे मतदार आता पंकजाताईंना कौल देतील की बजरंग बाप्पा सोनवणे यांना? खरं तर हे पाहण्यासारखं आहे. या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण ही निवडणूक तितकीच तोला मोलाची आणि महत्वाची सुद्धा असणार आहे. प्रतिष्ठेचा विषय आता पणाला लागलाय. बीडची जनता नेमकी कुणाला कौल देते? तुम्हाला काय वाटतं, या दोन्हींपैकी कोण असेल बीड जिल्ह्याचा भावी खासदार? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.